Foodie Corner आज परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भन्नाट अशी रेसिपी. ओ थांबा थांबा, धोका खाऊ नका. हा काही माशाचा प्रकार नव्हे किंवा कुठलाही नॉनव्हेजचाही प्रकार नाही. तुम्हाला वाटत असेल की हा नॉनव्हेज वगैरे आहे की मासे वगैरे तळते की काय मी, तर अजिबात नाही. हा आहे प्युअर व्हेज आणि कच्च्या केळ्यांपासून बनलेला हा प्रकार आहे. तर कच्च्या केळाचे काप आपण तयार करणार आहोत. तर हे काप करण्यासाठी आपल्याला किचनकडे जावं लागेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी हे कच्च्या केळ्याचे काप तयार करूया. हे काप बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागतील ती कच्ची केळी. भाजीवाल्याकडे ही कच्ची केळी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. आता ह्या कच्च्या केळ्यांच्या वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. साधी केळी, नॉर्मल केळी जी असतात त्यांची साल आपण हाताने सहज काढू शकतो, पण कच्च्या केळ्यांची साल आपण हाताने सहज काढू शकत नाही, म्हणून त्यांना सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल ज्या ज्या पद्धतीने आपण काढतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या केळ्यांच्या वरची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी साल काढून घ्या, केळ वाया जाणार नाही याची दक्षता मात्र घ्या. आता आपली कच्च्या केळ्यावरची साल काढून झालेली आहे, तर ह्यांना आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत जेणेकरून ही केळी काळी पडू नयेत म्हणून. आता मस्तपैकी ह्यांचे आपण काप तयार करूया. काप तयार करण्यासाठी त्यांना पातळ असे आपण चिरून घेणार आहोत. कच्च्या केळ्यांचे काप हे गरम गरम वरण भातासोबत एक नंबर लागतात. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आपली सर्व केळी चिरून झालेली आहेत. आता आपण त्यांना मस्तपैकी मसाला लावणार आहोत. अजिबात जास्तीचा मसाला ह्यामध्ये पडत नाही. आपला रेग्युलर हळद थोडीशी त्यामध्ये जाईल आणि आवडीनुसार तिखट जाणार आहे. तसंच चवीला आपल्याला मीठ घालावं लागणार आहे. हे सर्व मसाले आपल्याला केळांना व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आणि थोडा वेळ ठेवलात की त्या केळांना थोडंसं पाणी सुटेल आणि संपूर्ण केळांना व्यवस्थित असे मसाले लागले जातील. आता आपण बॅटर तयार करण्यासाठी रवा घेतलेला आहे आणि तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं चवीला मीठ आणि हिंग घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आपलं बॅटरही तयार आणि केळ्यांना मसालासुद्धा लावून झालेला आहे. आता काप तयार करण्याआधी आपण ह्याच्यावर मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी कोथिंबीर मिक्स लावून झालेली आहे आणि आता आपल्याला अशा पद्धतीने काप घ्यायचे आहेत आणि बॅटरमध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत त्यांना.
सर्व बाजूनी जे रव्याचं बॅटर आहे ते लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थित असं बॅटर लावून मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये हे सगळे काप आपण फ्राय करून घेणार आहोत. करून बघा, एक नंबर रेसिपी आहे. उलटून पालटून व्यवस्थित असे काप आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी ते कडक होतात आणि अक्षरशः कोणालाही वाटेल की जणू काही आपण बोंबील फ्राय करतोय की काय, वाटतात आहे ना बरोबर, की जणू काही आपण बोंबीलच फ्राय करतोय म्हणून, पण अजिबात नाही. ही प्युअर व्हेज अशी रेसिपी आहे आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी तर एक नंबर रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असे तळून घेतलेले आहेत मी हे सगळे केळांचे काप. अशाच पद्धतीने सर्व आपण केळांचे काप तयार करून घेतलेले आहेत. केळाचे काप तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, मेयोनीजबरोबर, हिरव्या चटणीबरोबर खा किंवा नुसते असेच खा, एक नंबर लागणार आहे. करून बघा, केल्याशिवाय समजणार नाही की रेसिपी कशी आहे ती.